नमस्कार मंडळी, Amit Rawool या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण सकाळीच आलेलो आहोत आमच्या म्हशींना जंगलामध्ये घेऊन चरायला न्यायला आणि तिथे आम्ही सगळे जे शेतकरी आहोत त्यांनी मिळून एक झोपडी बांधलेली आहे. जास्तीत जास्त जर पाऊस असला तर त्या पावसाच्या वेळी आम्हाला त्याच्यात बसता यावं म्हणून. आणि आज आपण तिथे आग पेटवणार आहोत आणि चहा पण बनवणार आहोत. सकाळपासून पाऊस भरपूरच आहे, त्याच्यामुळे झालं आहे काय की लाकडं वगैरे सगळी होती, जागा वगैरे सगळी ओली झालेली आहे आणि आग पेटत नव्हती. मी एक 2-3 तुकडे कापुराचे घेऊन आलेलो, ते अगोदर टाकलेले आतमध्ये, त्याच्यामुळे आग चांगल्या पद्धतीने पेटायला सुरू झाली. आणि पाहत असाल तर आपण छोटी छोटी लाकडं ही अगोदरच मी काढून ठेवलेली, जेणेकरून ज्यावेळी आग पेटेल ती आपल्याला पटापट लावता आली पाहिजे. मंडळी, आपण सगळेजण कामानिमित्त बाहेर असता, कामामध्ये व्यस्त असता आणि त्यातच असा एक छोटासा व्हिडिओ बनवला आणि आपण पाहिलात की आपल्यालाही थोडासा विरंगुळा मिळतो. आणि अपेक्षा एवढीच आहे की आपल्याला हा व्हिडिओ आवडेल आणि तुम्ही पण यामध्ये रमून जाल. आग पेटवली, आपल्याला चहा करायची आहे आणि आग मस्त पेटलेली आहे. आपल्याला चहा बनवायची आहे आणि आपण गवती चहा बनवणार आहोत. हे बघा, याची पानं आणलेली आहेत, ते आपण कट करून त्याच्यामध्ये टाकणार. आणि हे आपलं एकदम जुनं भांडं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चहा बनवायची आहे. हे बघा, छानपैकी चहा बनवतो. एक कप चहा बनवणार, त्याच्यासाठी 1 कप पाणी, त्याच्यानंतर थोडीशी लाकडं लावूया आपण. आपला चहा होतोय, ते आपण थोडी साखर टाकूया, पण थोडीशी साखर याच्यामध्ये बांधून पावडर घेऊन आलेलो आहे, पण थोडीशी पावडरही टाकू. थोडीशी पावडर आपल्याला परत असंच बांधून ठेवा. आणि आपल्याला टाकायची आहे गवती पात, गवती पात टाकू आतमध्ये. टाकताना असे छोटे तुकडे करून घेतले आणि हे बघा असं केलं, मस्तपैकी दिसत असेल तुम्हाला तर छानपैकी असं चुरडलं तिला. आणि आता आपण पातेल्यामध्ये टाकणार आहोत. बघा, तुम्हाला ही झोपडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपला चहा होतो तोपर्यंत म्हटलं तुम्हाला आजूबाजूचं जे वातावरण आहे ते तुम्हाला दाखवू. आपला कालूसुद्धा आलेला आहे आज आणि तो पण चहाची वाट बघतोय आता सध्या. पाऊस थोडा कमी झाला, त्याच्यामुळे कालू बाहेर जाऊन बसलेला आहे. आणि सुंदर असं वातावरण आहे. आपण पुन्हा येऊया. लाकडं थोडी ओली आहेत, त्याच्यामुळे आग नीट पेटत नाही आहे, तरी पण आपण थोडीशी फुंकर मारून घेऊ आणि आग पेटू. आपला चाय लवकरात लवकर होईल आणि तो आपल्याला पावसामध्ये पिता पण येईल. चहा उकळायला आपली सुरुवात झालेली आहे आणि चांगली अशी उकळी आलेली आहे आणि चहाच्या पातीचा सुंदर असा सुगंध ह्या चहाला सुटलेला आहे. आता आपण चहा घेणार आहोत. मग एवढा चांगला कलर आलेला आहे. कोरी चहा आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये अशा गोष्टी करताना एक वेगळीच मजा असते, वेगळीच चव असते आपण बनवलेल्या गोष्टींना. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.